नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील सूफी अलहज वलीबाबा दर्गाह येथे 2 दिवस कार्यक्रमाचं आयोजन. दिनांक 14 मे रोजीपासून वलीबाबा आयुष्यभर एकाच ठिकाणी बसून मानवसेवा करणार. या कार्यक्रमानिमित्त वायज बयान आणि कव्वालीचं आयोजन. भव्य दिव्य कार्यक्रमांची जय्यत तयारी. शहरात कमानी व बोर्ड. हिंदू मुस्लिम बांधवांनी लाभ घेण्याचे आवाहन.
14 मई 2025 परंडा येथे हजरत अलहाज सूफी नसीरुद्दीन चिश्ती वली बाबा यांचा मसनद नशिनीचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. मसनद नशिनी म्हणजे बाबा एका ठिकाणी बसून सर्वांना या ठिकाणी फैज देणार आहेत. तरी या ठिकाणी हिंदुस्थानचे जे मोठे इंटरनॅशनल कव्वाल आहेत रईस आणि साबरी इथं येणार आहेत. तरी मी आमचे मार्गदर्शक निसारभाई मुजावर यांच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतोय की या ठिकाणी सर्वांनी येऊन बाबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि हा कार्यक्रम पार पडावे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील सूफी हजरत मोहम्मद नसीरुद्दीन वलीबाबा यांच्या मसनद नसी अर्थात आयुष्यभर एकाच ठिकाणी बसून मानवसेवा करणार आहे. या निमित्ताने दिनांक 13 व 14 मे रोजी दर्गा येथे वायस बयान व कव्वालीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 13 मे रोजी रात्री हाफिज मलिक यांचा वायस बयान तर दिनांक 14 मे रोजी प्रसिद्ध कव्वाली रईस आणि साबरी यांचा कव्वालीचा कार्यक्रम होणार आहे. धर्मभेद दूर ठेवून सुफी संत हे मानवजातीच्या कल्याणासाठी आयुष्यभर कार्य करीत असतात. अशीच सेवा वलीबाबा परंडा येथे गेल्या अनेक वर्षांपासून करीत आहेत. यापुढे वलीबाबा दर्गा येथे आयुष्यभर एकाच ठिकाणी बसून राहणार असून आयुष्यभर मानवसेवा करणार आहेत. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व भाविकांसाठी 2 दिवस भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन दर्गाच्या सेवा कमिटीच्या वतीने करण्यात आलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.